कळती का? डोक्यावर पदर असावा. पदर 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 पदर. आता नका घेऊ, मी मगापासून बघते. काल सांगितलं होतं की नाही, तरी तशा भांडा कपाळ्यावानी बसले अजून. ऐका, संस्कृती असावी, शिक्षण मोस्ट इम्पॉर्टंट आहे. लोकांच्या घरी जाऊन संसार करायचा आहे, थोडं का होईना शिक्षण असलंच पाहिजे. सगळ्यात मोठं स्वयंपाक. आईचा लय लाड असतो घरी असलं की. ऋतुजा, अगं ए ऋतुजा, तू कशाला तुझ्या कमल कमल हात पिठात घालती? मी हाय ना खंबीर तुझी आई स्वयंपाक कराय. अगं लग्न झाल्यावर काय तूच जाण रे वेती यासोबत. लग्न झालं तिथं आई नसती, कोण असती? कोण असती बाया? कोण असती? जगदंबेचा दुसरा अवतारच असतो ही. आणि ती काय गोडीच सांगते भे. सासू चिडती तेव्हा हिला आई आठवती. मग ऋतुजा म्हणती, आई आंबा बाई मला कशी ग पावली, चपात्या याईना म्हणून माझ्यावर सासू धावली. आहा, चपात्या याईना. आता धावण नाही तर काय पूजा करीन होय. पण पोरगी लय आगाव. पोरगी म्हणती, माहेरी कोण स्वयंपाक करायची? आई. हिथं आहे का? हिथं कोण आहे? सासू. ती सुरच बदलती. ती म्हणते, आई अ आई, तुम्ही माझ्या आत्ती नाही, तुम्ही माझ्या आई. अय सासा हो, जी आत्ती म्हणती तीच आती असं म्हणती, जी आत्ती म्हणती तीच आती असं म्हणती, आणि जी आई म्हणती ती काशीला जाई असं काम आहे बरं का. मग नीट आयांपासून सांभाळून राहा. ती लगी प्रेमानं म्हणते, आई ओ आई. म्हातारी गुंगली. म्हातारी म्हणती, लोकाचं लेकरू येतंय, मला आई म्हणतोय म्हणजे मी किती चांगली आहे, तू सराक मी चपात्या करते बरं का. राहिलं काय महाराज, लय सुना आगाऊ निघाल्या. जपून राहा बाबा हो, जपून राहा. हे जीवनामध्ये असं आहे बघा, जागेवर या म्हणून चांगलं राहायचं, काय का असं ना चांगलं राहायचं. मग आता कंस म्हणून लग्न तर लावून दिलं महाराज, पण लग्नाच्या दिवशी जेव्हा वरात निघाली ना, आकाशवाणी झाली, ज्या बहिणीचं लग्न एवढ्या थाटा माटात करतोयस त्याच बहिणीचा आठवा पुत्र तुझा काळ ठरणार आहे. कंसाला वाटलं मलाच मारणार हिच्या पोटी येणार असेल तर हिला एवढा थाटात पाठवायची गरजच काय. लगेच तलवार उपसली महाराज, गळ्यावर ठेवली. वसुदेव विनंती करतायत, आता तुमच्या बहिणीबरोबर ती माझी धर्मपत्नी आहे, तुझ्या प्राणाचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे. आणि मला सांगा, एका स्त्री हत्येचं पाप तुम्ही का तुमच्या डोक्यावर घेताय? स्त्री हत्या म्हणजे सगळ्यात मोठं पाप आहे. एवढं मोठं पाप तुम्ही का तुमच्या डोक्यावर घेताय? नका घेऊ, तुमचे सगळे वंश नरकात जातील. नको. मग काय मी सांगतो तुम्हाला, आम्हाला दोघालाही बंदीगृहात ठेवा, आमचा आठवा पुत्र आम्ही तुमच्या स्वाधीन करू. ठरलं, बंदीगृहात ठेवलं. पहिला पुत्र जन्माला आला.
मर कंस मामा म्हणला पहिल्याला कशाला मार, आपल्याला मारणारा कोण आहे? आठवा आहे. पहिल्याला मारून फायदा काय? पण तिथं नारद आले. नारद आख्या गावात एक तरी नारद असतोच, तुमच्या गावात नसून पण असतोच. निस्ती कळ लावायची आणि बाकीची भांडणं निस्ती बघत बसायची. नारद कंसाला म्हणला येडा बेडा आहे का तो, देवावर विश्वास ठेवायला लागला? अरे देवाचं गणित कधी पलटण, सात पाच तीन दशकांचा मेळा, एकतत्वी कळा सांगता येत नाही.
दावी हरी.
आणि जर देवाचं गणित पलटलं तर पहिला होईन आठवा आणि आठवा होईल पहिला. कळ लावलं आणि गेलं. हे आलं, पहिलं लिकरू घेतलं, पहिल्याला गर गर फिरवलं, भिंतीवर आदळलं आणि मारून टाकलं. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा सगळे मारले. पण आता जी आठवा होता ती साधा नव्हता. मला सुंदर अशा श्रावण महिन्याचे दिवस होते, अष्टमीचा दिवस होता, श्रीकृष्ण जन्माला आले. जसे आले तसे आठ वर्षाचे होते. देवाला आठ हा आकडा फार आवडतो. कशामुळे ऐका बरं का. जन्माला आले, कधी जन्माला आले? अष्टमीला. किती वर्षाचे? आठ वर्षाचे. बरोबर आहे. कितवे पुत्र होते? आठवे. जे दरवाजे होते ते देखील आठ होते. त्यांना आठ जास्त आवडतं. कारण ऐका, एक डोक्यासमोर घ्या, मराठीतलं एक, बरोबर आहे. गाठ मारल्याशिवाय एक येत, गाठ मारली की एक, दोन खाली गाठ आहे, तीन गाठ आहे, चार गाठ आहे, पाच गाठ आहे, सहा गाठ आहे, सात गाठ आहे, पण आठ,
नाही.
आठला गाठ आहे का?
नाही.
नऊला गाठ आहे, आठला गाठ आहे का?
नाही.
आटल्या गाठीची लोक देवाला आवडत नाही. तसली कसनुकी जातच पांडुरंगाला पटत नाही महाराज. ती वर्ण वर्ण तू लय भारी, तुला वर्ण दुस्ती नातून कुस्ती, असला कार्यक्रम देवाला आवडत नाही. ज्या माणसाच्या मनात गाठ नाही तीच पांडुरंगाच्या जवळ जाऊ शकतो. मग आता हे आठ वर्षात जन्माला आले, देवकी माता रडतायत, म्हणतायत देवा तू देव जरी असला तरी कुठल्याच आईला आवडणार नाही लेकरू एवढं मोठं जन्माला आलेलं. प्रत्येक आईची अपेक्षा असते त्यांना माझं दूध पिऊन मोठं व्हावं, त्यांना माझ्या कुशीत खेळून मोठं व्हावं, त्यांना माझ्या हाताला धरून चालायला शिकावं, त्यांना माझ्या बोलीतून बोलायला शिकावं, हे प्रत्येक आईची अपेक्षा असते. देवा ते म्हणला गप आहे आई, थांब जरा, धीर धर. आईच म्हणायचे बरं काय, ते आता निघालं मम्मी न पप्पा न मॉम न डॅड. पण मम्मीचा अर्थ बऱ्याच जणांना माहिती आहे. पप्पा म्हणजे काय हो? अय पप्पा हो, पप्पा म्हणजे काय? कोंबड्याला दाणं टाकताना काय म्हणता? पप्पा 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 त्याला कोंबडा सरळ बापाला म्हणायचं, कोंबडी पळाली तंगडी धरून बरं का, कशाला पप्पा तरी म्हणायचं. थोडं शिकवा हो पोरांना, शिकवा जरा, बाबा दादा काहीतरी म्हणाला शिकवा. पप्पा ही काय चीज झाली का? मग ते म्हणले आई जरा शांत बस, मी लहान होणार आहे पण तुम्हाला सांगायचं म्हणून मोठा झालोय. ऐका, मी जन्माला आलो की आल्या आल्या मला एका टोपलीत ठेवा आणि नंदाच्या घराला घेऊन जा. महाराज तिकडं न्या मला मावशीकडे, म्हणजे मला तिकडं जाऊन शांतता वाटेल. मग आता वसुदेव देवांना विचारतायत, देवा तो देव जरी असला तरी आम्ही बंधनात अडकलेली माणसं आहोत. आम्हाला संसार बंधन आहे, आम्हाला कर्मबंधन आहे, आम्हाला जन्म मृत्यूचं बंधन आहे, आम्हाला वासनेचं बंधन आहे. एवढ्या बंधनात आम्ही अडकलेली माणसं आणि तुला स्पर्श करणं सोपं आहे का? वसुदेव मातेंना, वसुदेव देवांना भगवान श्रीकृष्ण सांगतायत, आहो पिताश्री एकदा मला हात तर लावा.
पायीचे बंधन गळती, पायीचे बंधन गळती, पायीचे बंधन गळती, उचलीला कमळापती, पायीचे बंधन गळती, पायीचे बंधन गळती, पायीचे बंधन गळती.
उचलिले कमळापती, ऐसे बंधन गळती, ऐसे बंधन देवाला जवळ केलं की सगळी बंधनं तुटतात. ठीक आहे, ठरलं महाराज. सगळे भगवंताला हात लावला, सगळे बंधनं गळाली, टोपली घेतली आणि ठरलं न्यायचं नंदाच्या घराला,
घराला, नंदाच्या घराला,
मजनी गोकुळाला,
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
वा नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजनी गोकुळाला, मजनी गोकुळाला, मज माया उपजली तेथे, मज सोडी आणि येथे,
माया उपजली तेथे,
मज ठेवी आणि नंदाच्या घराला, नंदाच्या घरा, मजनी गोकुळाला, मजनी गोकुळाला, मजाने गोकुळा.
मदने गोकुळाला.
ठरलं महाराज तिकडे घेऊन जायचं. टोपलीत उचललं, सगळे दार उघडले महाराज. खुल गए सारे ये ताले, ओए क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई. खुल गए सारे ये ताले, ओए क्या बात हो गई, खुल गए सारे ये ताले, ओए क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई. चालीवर जाऊ नका, शब्दावर जावा. लगेच चालीवर जाचाल महाराज बरं का. चाली निघाण्याचे पण शब्द कथेतले आहेत. मग महाराज सुंदर असं देवाचं सगळे द्वार खोलले, सगळे सैनिक झोपी गेले, निघाले. धड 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 पाऊस पडतोय महाराज, काही सुधरत नाही वसुदेवांना. चलतायत चलतायत यमुना आडवी आली महाराज, यमुना आडवी आली. यमुनातून जाण्यासाठी मार्ग निघत नव्हता. गोट्यापर्यंत पाणी आलं, गुडघ्यापर्यंत आलं, मांडीपर्यंत आलं, कमरेपर्यंत आलं, छातीपर्यंत आलं, तोंडापर्यंत आलं, आता नाकात घुसायला लागलं. देवाला वाटलं आता डंगर मरतोय, आता काय राहत नाही, आणि ही जर मी आलं तर मी बी मरण. देव नाही मारायचा, ज्याला मरण नाही तो देव आहे. मग काय करायचं? ती म्हणलं काय चाललंय तुझं माते, काय माझ्या म्हाताऱ्याला त्रास द्यायला लागली, दी की वाट, जाऊ दे की. यमुना माता म्हणली आयुष्यभर तुझ्या चरणाचं आयुष्यभर वाट पाहिली आणि तुझं दर्शन न घेता मी ह्याला जाऊ देत असते वय. यान बाया लय दटकुल्या, तशा नाही जाऊ द्यायच्या, आपलं साधल्याशिवाय जाऊ देणार नसतेच, जाऊ देत. देव म्हणला बाई तुझ्याच मनावर. डावा पाय काढला, डाव्या पायाचा अंगठा यमुने मातेला स्पर्श झाला, झाल्या झाल्या यमुना माता दुभंगली आणि वसुदेवांना गोकुळापर्यंत रस्ता दिला. मग आता वसुदेव गोकुळामध्ये पोहोचले, भगवान श्रीकृष्णाला ठेवलं, मुलीला घेतलं, माघारी आले. आले सगळे दरवाजे पुन्हा बंद झाले, सगळी बंधनं पुन्हा बंद झाली. बघा बरं का, माया म्हणजे संसार, तेषामम समुद्धरता मृत्यू संसार.